तुम्ही काही करा आता कुठाने काय फायदा ते बघ आहे का मी काय बोललो तुला?
टक झाली मारामारी चालू म्हणलं ना. तो म्हटला असं मी ऊन घेत होतो, तू कशाला मध्ये आली?
झालं का चालू? त्याला डिस्टर्ब केलेलं आवडत नाही ते, ते तसल्या कामात लय हुशार आहे ते.
आता बाई दुप्पू दुप्पू झालं.
अयो
ब्राउनीने लय जंप मारली danger. Tick tick one, tick tick two. Brownie कोण? हो डेंजर आहे ब्राउनी.
सर बाजूला सर, बाजूला सर, सर बाजूला.
काहीतरी म्हणते, तोंड हलवते.
काहीतरी बोलते ती.
अयो
कशामुळे भांडणं चाललेत आता? काय काय गरज होती का? बाबड्या चांगला तिला साफसफाई चाटीत होता प्रेमा.
उन्हात बसले होते, डिस्टर्ब केलंय म्हणून बहुतेक हे करते.
तर काहीतरी म्हणते ते. काय करायचं पोरीचं भांडखोळ लय, भांडणं करते रे पोरासोबत माझ्या. ब्राऊन ते बघ का ते गप बसले तरी बी कशी झडप मारते त्याच्यावर बघ बरं.
बाळा तू जातो का मिटवायला?
ते ऐकत नाही पण बबड्याला ऐकत नाही ते अजिबात. ए, ए, ए माझ्या ना पोरीला जर काय झालं ना बाबड्या, तुला आणि तुझ्या आईला घराच्या बाहेरच काढतो मी दोघाला.
लागेल लागेल लागेल. वा रे वा, तुमची पोरगी तरी किती आगावी.
हा काय आगाव उपयोग नाही माझी पोरगी.
माझ्या पोराची खोडी काढती.
तुझी आई आणि तू दोघं जण बाहेर लगेच. हा बघ तुझं पोरग
मग ती चाल करते म्हणलं तो बी करणार.
चाल करते. ब्राऊन धुवून काढ चांगला आता मगासारखा.
काहीतरी म्हणते तोंड बघ.
हा काय घाबरूच नको तू. हा काय म्हणते काय माहित. अरे त्या पोराला कशाला मध्ये घेता, त्या बिचारा उन्हात बसलंय.
चंबू त्याला मध्ये मध्ये
ते ते रागावलं. आता काय कर नाही. शंभू अलीकडे बाळा आपल्या इकडे.
मिटलंच.
मिटलं नाही तिकडे गेले मागं जाऊन जाऊन भांडणं चालू आहेत. काय गरज आहे काय मी म्हणतो भांडणं करायची मग? गेला रे शंभू, समजून सांगतोय बरं काहीतरी त्याला. शंभू सांग त्याला समजून सांग सांग. <laughs> ब्राउनी कुठे सर?
भांडून भूक लागली बघा बाबड्याला.
काय झालं ब्राउनी? हा कशामुळे भांडणं? हा कशामुळे मारते त्याला? हो रे. हा काय झालं? <laughs> काय करायचं या पोरीचं काय? घरात मांजरा असल्यानंतर आहे ना एकदम प्रसन्न वातावरण असते, एकदम रिलॅक्स, मस्तपैकी खुशीचा माहोल एकदम.
पॉझिटिव्ह एनर्जी एकदम. मांजराच्या डोळ्यात एक जादूच असते की ती आकर्षित करून घेते आपल्याला. आल्या पाटील, आले इकडून. मार खाल्ल्या भूक लागली वाटतंय. आता जा बरं तू पुरीच्या वाटा, मग तुला सांगतो माझ्या. बाब्या हिरो, ऐक जरा एक मिनिट ऐक. कशाला भांडणं करत असतो रे? हा, जरा गोडीत प्रेमात खेळायचं ते नाही तो भांडणं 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 नुसते भांडणं करत राहतो. हा, आता कधी एक होणार? थोड्या वेळाने. हां, अपेक्षा करतो पंधरा मिनिटात एक होताल म्हणून. असं लांब लांब बसणं बरोबर नाही बाबड्या. ब्राऊन ये ग जरा इथे, भांडणं मिटून घ्या. चला ये इथे, इथे बस, त्याच्या बस बस. ए यू, कसली लात मारली आणि चांगलंच चिडलंय रे. चल ब्राऊन, जाऊ दे, सॉरी सॉरी, <laughs> जाऊ दे, होईल ते थोडा वेळात एक होते. हे तिला का लात मारून आला इकडे? का लात मारली? रुसलाय का तू? हा, रुसलाय तू? रुसलाय बाबड्या तू का? त्याला म्हणलं ब्राउनीला जवळ दिलंय त्याच्या, म्हणलं मिटून घ्या, तर लात हाणून इकडं आलाय तो. का तो <laughs> ते पोरग. ए हिरो बाबड्या, अवघड परिस्थिती बाबा. एवढं नाकाच्या शेंड्यावर आकुडा असतोय बाबड्या. दोन मिनिटात तर एक होशील राव, आणि तू आता माझ्या पुढे नाटकं करतो भांडणाचे.
काय करतोय शंभू?